नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अखंड दिवा कसा लावायचा, कोणता लावायचा आणि त्याची काळजी कशी घ्यायची, विझला तर काय करायचं आणि कोणता मंत्र म्हणायचा, दिवा कोणत्या धातूचा असावा, हे सर्व ह्या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत आणि अगदी सोप्या भाषेमध्ये आणि सोपी माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे मी एक असं ताट घेतलेलं आहे. अखंड दिवा आपल्याला लावायचा तर असं ताटामध्ये लावा बघा, कारण की आपलं जे तेल पडेल ते ह्या ताटामध्ये राहील, कपडा आपला ओला होणार नाही. अशी ह्याप्रमाणे आपल्याला सव्वा हात आपल्याला वात घ्यायची आहे. ह्याप्रमाणे मी वात घेतलेली आहे आणि ही वात आपण आता दिव्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण ही वात दिव्यामध्ये टाकून घेतलेली आहे. सव्वा हात आपल्याला वात घ्यायची आहे. वात अशी बनवून घ्यायची आहे. मार्केटमध्ये आता सहज अवेलेबल होतात, नाहीतर घरीही तुम्ही करता. आणि करायच्या वेळेस जर तुम्ही बघा त्याचं चांगलं दोऱ्यासारखं वळून घ्यायचं आहे. त्याला तेल लावा, नाहीतर दुधाने त्याची एकदम दोऱ्यासारखी वळून घ्या, कारण की असाच केलेली वात ही पटकन खालीही होते आणि वरतीही होते तर आणि ती तुटत नाही वरती करताना, म्हणून आपल्याला ती चांगली दूध लावून चांगली वळून घ्यायची आहे आणि कडक दोऱ्यासारखी करायची आहे. तर आता आपण ज्यावरती दिवा ठेवणार आहोत तिथे तांदूळ घेतलेले आहे आणि त्याच्यावरती अष्टदल कमल आपण काढून घेणार आहोत. तर चला आपण अष्टदल कमल काढून घेऊ. बघा, तुम्हाला अष्टदल कमल जर येत नसेल तर त्यावरती तुम्ही स्वस्तिकही काढू शकता आणि अष्टदल कमलही खूप सोपं एकदम आहे. चला काढूया. आता अष्टदल कमल आपण काढून घेऊ. हे बघा, एक अशी साधी रेष मारायची आहे. आता हे प्लसचं जे चिन्ह असतं ते करायचं आहे. सोपं आहे अष्टदल कमल काढणं. आता परत त्या प्लसमधून आपल्याला आणखी एक रेष मारायची आहे अशी, आणि परत इकडे एक रेष मारायची आहे. म्हणजे आपल्याला हे 8 पानांचं दल आपलं फूल तयार होतं. हे बघा, अशा 8 पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि त्याला असं जोडून घ्यायचं. ह्याप्रमाणे आपलं अष्टदल कमल तयार झालेलं आहे. आता सर्वप्रथम आपण बघूया, त्याच्यावरती आपण हळदी कुंकू टाकून घेऊ. तुम्हाला जर काढायचं असेल तर तुम्ही स्वस्तिक हे लाल तांदूळ करूनही काढू शकता किंवा अष्टदल कमलही तुम्ही त्याला कुंकू लावूनही तुम्ही काढू शकता. नागिलीचं एक पान ठेवू कारण की नवरात्रामध्ये घटस्थापनेमध्ये नागिलीच्या पाण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान असते. आपण सर्व देव आमच्याकडे पानावरती स्थापित करतात, आम्ही दिवाही पानावरती स्थापन करतो, त्याच्यामुळे आपल्याला असा दिवा पानावरती स्थापन करायचा आहे. आणि आता आपल्याला तेल कोणते घ्यायचे आहे तर आपल्याला बघा तिळाचे तेल घ्यायचे आहे. तर आपण तिळाचे तेल याच्यामध्ये टाकून घेऊ. आता सर्वप्रथम आपण दिव्याला हळदी कुंकू लावून घेणार आहोत बघा. आणि दिवा हा कोणत्या धातूचा पाहिजे तर दिवा हा मातीचा असला तरी चालेल, चांदीचा असला तरी चालेल, पितळेचा असला तरी चालेल. आणि असा मोठा दिवा घ्या. असा मोठा दिवा घेतला जेणेकरून तुमचा 9 दिवसामध्ये दिवा शांत होण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि होत नाही. छोटा दिवा जर तुम्ही घेतला तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, घडी घडी तेल टाकावं लागेल, लक्ष ठेवावं लागेल जास्त, म्हणून तुम्ही असा मोठा दिवा घ्यायचा आहे. कारण मोठ्या दिव्याने आपली 9 दिवस वात बघा आरामशीर जळते. आपण सगळ्या बाजूंनी असे कुंकू लावून घ्यायचे असे. आता आपण दिव्याला फुलंही ठेवून घेणार आहोत, कारण की अष्टदलावरती रांगोळी काढणं अत्यंत शुभ अशी मानली जाते. तुम्हाला नाही अष्टदल कमल काढता आलं तर तुम्ही फक्त स्वस्तिक काढायचं आहे. आता आपण हा दिवा प्रज्वलित करून घेऊ. बघा असा दिवा आपल्याला 1.25 हात जी आपण वात घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि कडक वात करून घेतली. तुम्ही दूध लावून कडक वात करून घ्यायची आहे, म्हणजे ती अशी सरळ जळते. दिव्याला काजळी येणार नाही असं होणार नाही. दिव्याला ही काजळी 9 दिवसामध्ये येतेच, त्याच्यामुळे आपल्याला काजळी काढावी लागते. आणि बघा दिवा हा सर्व शक्तिमान असा आपल्या कुलदैवतेचं प्रतीक आहे आणि दिव्यामध्ये एवढी शक्ती आहे आणि आपला अंधकार दूर करते. अंधकारावरती विजय मिळवण्याचं काम हा दिवा करत असतो. सर्व अंधकार मिटवून आपल्याला उजाडाकडे नेण्याचा मार्ग दाखवणारा हा दिवा असतो. आणि आपल्याला ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदैवतेची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या अखंड दिव्याचीही सेवा करायची आहे आपल्या कुलदैवतेचं प्रतीक मानून. म्हणून अखंड दिव्याला फार महत्त्व नवरात्रीमध्ये आहे. असा साधा सोपा दिवा तुम्ही लावायचा आहे आणि काही काळजी करू नका. जर तुमचा बघा आपल्याला नेहमी लक्ष हेच ठेवायचं आहे की आपला दिवा त्याच्यामध्ये तेल आहे की नाही आहे, त्याच्यात तेल भरून टाकायचं आहे. तेल संपत आलं की आपल्याला टाकत राहायचं आहे आणि दिवा आपल्याला वात वरती करायची आहे. जर त्याच्यावर काजळी आले असेल तर बघा फूल बनू द्या, फूल बनलं तरी काही हरकत नाही, तेही काढून टाका तुम्ही नवरात्रीमध्ये आपल्याला, कारण की अखंड दिव्याला जास्त महत्त्व आहे. आता आपण दिव्याची काजळी कशी काढायची ते बघू. बघा हे लाचकंड घ्यायचं आहे. हे लाचकंडाने आपल्याला वात अल्लाद वरती करायची आहे. बघा अशी वरती करता येते आणि नंतर ती काजळी आहे ती अशी काढून घ्यायची आहे. परत आपल्याला वात खाली करायची असेल तर आपण खालीही करू शकतो. बघा ह्याने आरामशीर हे आपल्याला अशी वात वरती करता येते. बघा अशी वात वरतीही करता येते आणि खालीही आरामशीर करता येते. बघा म्हणून हे लाचकंड अत्यंत उपयोगी असं आहे. हे बघा काटा काढायला असतं हे. हे तुम्ही बघा 5 रुपयाला मिळतं. आता यात्रेमध्येही भरपूर येतं. तुम्ही नवरात्राच्या यात्रेमधून हे खरेदी करू शकता आणि हे आपल्याला काजळी काढायला कामामध्ये आणू शकता. बघा वात आता छोटी झालेली आहे तर मी वरती करते आहे. बघा आरामशीर वात वरती झालेली आहे. आणि यदा कदाचित तुमची करताना जर वात शांत झाली, हात असा तुम्हाला मेणबत्त्या लावायचं, ह्या दिव्यानी अशा मेणबत्त्या पेटवून ठेवायच्या. जर तुम्हाला लक्ष, दुसरा दिवाही तुम्ही पंतीमधला करू शकतात आणि तुम्हाला लक्ष नाही राहिलं तर काही काळजी करायची नाही. आपण आपल्या कुलदैवतेची माफी मागायची आहे आणि माफी मागून हात जोडून माफी मागायची आहे आणि परत आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा आपल्याला आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा काही ना काही आपल्याला संकल्प करायचा आहे की हे माता, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य सर्व लाभू दे आणि माझ्या घरातल्या प्रत्येक जणांना सुखी ठेव. तुमचा आशीर्वाद आमच्या सर्व माझ्या घरातील कुटुंबावरती राहू दे आणि सर्व सदस्यांचे आरोग्य उत्तम राहू दे, धनाची प्राप्ती होऊ दे, सुख शांती लाभू दे. आणि मी त्याकरिता हा अखंड दिवा प्रज्वलित करत आहे आणि त्याची सेवा मी 9 दिवस करणार आहे. तर तुम्ही माझी सेवा ही करून घ्या आणि माझी सेवा तुम्ही स्वीकारा. तुमच्या चरणी माझे साष्टांग प्रणाम. माझी सेवा तुम्ही स्वीकारावी हीच आईच्या चरणी प्रार्थना करायची आहे. बघा असे आपल्याला दिवा हे प्रज्वलित करायचा आहे आणि आपला जीवनातील अंधकार दूर करायचा आहे आणि नवरात्रामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. याप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदैवतेची सेवा करायची आहे. आणि बघा आता हा दिवा विझू नये, याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त राहावं आणि तो तेवत राहावं 9 दिवस अखंड असा, तर त्यासाठी आपल्याला काही दिव्यामध्ये वस्तू टाकायच्या आहे. तर त्या बघा ऑक्सिजनचं प्रमाण कशामध्ये जास्त असतं, तर एक कापुरामध्ये असतं, तुळशीच्या पानांमध्ये असतं, लवंगांमध्ये असतं आणि अक्षदांमध्ये असतं. त्यामुळे आपल्याला अशा अक्षदा घ्यायच्या आहे आणि अशा अक्षदा आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत.
आणि त्याचप्रमाणे आपल्याला हा भीमसेनी कापूर आहे, हा भीमसेनी कापूरही आपल्याला याच्यात टाकायचा आहे. थोडासा टाकला तरी चालतो. आता आपण भीमसेनी कापूर ह्याच्यातमध्ये टाकून घेणार आहोत आणि ही भीमसेनी कापूर आपण टाकलेला आहे. आता तो जेव्हा विरघळेल आपल्याला कळेल की त्याच्यात विरघळला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत दुसरा भीमसेनी कापूर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. याप्रमाणे आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिव्याची सेवा करायची आहे. आणि बघा आपला अखंड दिवा हा असा आपण पानावरती विराजमान केलेला आहे. अष्टदल कमलावरती आपण तो स्थापन केलेला आहे आणि अंधकारावरती विजय मिळवण्याचं काम हा आपला दिवा करत असतो. आणि आपल्याला जो दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे तो तुम्ही शुभम करोती कल्याणमही म्हणू शकता. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हा मंत्र आपल्याला दिव्याच्या पूजा करता वेळेस म्हणायचा आहे. आणि साधा मंत्र आहे, सोपा आहे, सर्वांना येण्यासारखा आहे. त्यामुळे जास्त काही मनात आणू नका की आपल्याला खूप अवघड मंत्र म्हणायचे आहे, ते येत नाही उच्चारण करायला, तर असं काही नाही. शुभम करोती म्हणा आणि दिव्याची सेवा करा. नसल मंत्र म्हणता येत, हाही नसल म्हणता येत, तर फक्त आपल्याला संकल्प करायचा आहे आणि दिव्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदैवतेला प्रार्थना करायची आहे की हे देवी माता आणि माझ्या परिवाराचं तू कल्याण कर. मी जो अखंड दिवा लावलेला आहे ते तू त्याचं रक्षण कर आणि माझ्या हाताने त्याची सेवा 9 दिवस अखंड अशी करून घे, घडू दे आणि ती सेवा तू स्वीकार कर. ही प्रार्थना साधी देवीला करायची आहे आणि साकडं घालायचं आहे, ज्यामुळे आपली देवी आपल्यावरती प्रसन्न राहून आपल्याला आशीर्वाद देईल आणि तिचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावरती सदैव राहील. त्यामुळे काहीही मनामध्ये जर शंका असेल की आपला दिवा विझला तर काय करायचं, तर अशी शंका मनामध्ये अजिबात आणू नका. आणि परत तुम्ही असे जी मेणबत्ती असते किंवा तुम्ही तेलाचा दिवा दुसरा पणतीमध्ये टाकायचा आहे, लावायचा आहे आणि तो नंतर त्याची वात तुम्ही वरती करा. जरी तुमच्याकडे चांगलं वरती करण्याचं काही असेल तरीही तुम्ही दुसरा दिवा मी म्हणाल प्रज्वलित जरूर करून ठेवा, कारण की यदाकदाचित आपली जर वात शांत झाली म्हणजेच आपला दिवा जर विझला तर आपल्या मनामध्ये काही शंका नको आणि आपल्याला परत त्याच दिव्याने आपला दिवा हा प्रज्वलित करता येईल. तर बघा, अशी पूजा मी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.